मित्रांनो, मागच्या दोन दिवसामध्ये मात्र जिओचं सिम ज्यांच्याकडे आहे त्या जिओच्या सिमवर जर अनोळखी कॉल येतोय, म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीचा नंबर आपल्याकडे सेव्ह नाहीये आणि अशा व्यक्तीचा जर आपल्याकडे कॉल येतोय तर त्या ठिकाणी मात्र कॉलच्या नंबर बरोबर आपल्याला त्या कॉल करणाऱ्या व्यक्तीचं पूर्ण नाव डिस्प्ले होतंय. या गोष्टीच्या मागचं नेमकं कारण काय, शासनाचे याच्याबद्दलचे काय नेमकं प्रायोजन आहे, या सगळ्या गोष्टीबद्दल आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेऊ. मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin. तसं पाहिलं तर C N A P म्हणजेच caller name presentation ही गोष्ट प्रत्येक मोबाईल कंपन्यांनी सुरू करावी याच्याबद्दल केंद्र शासनाने अनेक दोन तीन वेळा आदेश निर्गमित केले होते. त्याच्यातला सगळ्यात पहिल्यांदा याबद्दल दोन हजार बावीस मध्ये म्हणलं गेलं होतं की या गोष्टीची सुरुवात करावी. त्या दोन हजार बावीसच्या फाईलमध्ये असं लिहिलंय की थर्ड पार्टी ऍप, जसं की आपण जे वापरतो Truecaller, Bharat caller I D किंवा अँटी स्पाम यासारखे ऍप मोबाईल युजर्स वापरतात, कारण की फ्रॉड कॉलपासनं, चुकीच्या कॉलपासनं स्वतःचं संरक्षण करावं म्हणून. हे सगळं होत असताना या ऍपची गरज नसावी आणि मोबाईल कंपन्यांनी स्वतःच caller name presentation नावाची गोष्ट सुरू करावी आणि त्याच्यानंतर कंपन्यांनी या गोष्टीमध्ये पुढाकार घेतला आणि आता हळूहळू प्रत्येक राज्यामध्ये मात्र C N A P म्हणजेच caller name presentation सुरू होत आहे. ही सुविधा सध्या जर रिलायन्सचा जर आपण विचार केला म्हणजे जिओचा, तर ही ही सुविधा जिओनी पश्चिम बंगाल, केरळ, बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थान, पंजाब, आसाम, उत्तराखंड, हिमाचल, झारखंड, ओडिसा यासारख्या स्टेटमध्ये चालू केल्याने आपण पाहतोय दोन दिवसामध्ये ही सुविधा महाराष्ट्रात पण सुरू झालेली आहे. त्याच्याचबरोबर एअरटेलची ही सुविधा सध्या पश्चिम बंगाल, गुजरात आणि मध्य प्रदेश आणि त्याचबरोबर जम्मू काश्मीरमध्ये सुरू आहे. वोडाफोन ची ही सुविधा सध्या महाराष्ट्रात लागू आहे आणि लवकरच ही तामिळनाडूत पण लागू होणार आहे. त्याच्याचबरोबर जी बी एस एन एल शासनाची कंपनी आहे त्या बी एस एन एलच्या शासनाच्या कंपनीने मात्र फक्त आतापर्यंत पश्चिम बंगालमध्ये याची चाचणी सुरू केलेली आहे. आता हे होत असताना एक मात्र जाणवतंय की आपण अगोदर जे की थर्ड पार्टी ऍप होते त्याच्यावर अवलंबून होतो आणि त्यातलं सगळ्यात जास्त वापरलं जाणारं ऍप म्हणजे ट्रू कॉलर. ट्रू कॉलर मध्ये आपल्याला मात्र हे कळायचं की कॉल कोणाचा आहे, पण ट्रू कॉलर मधली जी माहिती मिळायची तो जो नंबर सेव्ह केलेला आहे, समजा एखाद्याचा नंबर मी त्याच्या नावाने किंवा माझ्या माझ्या पद्धतीने सेव्ह केलेला असेल तर त्याच प्रकारचं ट्रू कॉलर माहिती मिळायची. खरा जो ज्याच्या नावाने सिम आहे, आधार कार्डच्या आधारे ज्याचं सिम बनलेलं आहे त्या आधार कार्डवर जे नाव आहे ते ते त्या सिम धारकाचं नाव मात्र मला कळत नव्हतं. म्हणून आता ही सुविधा ग्राहकासाठी उपयोगी आहे. याच्या उलट या सुविधेमुळं SpamCalls वगैरे या गोष्टी नेमक्या कशा ठरवायच्या याच्याबद्दलची क्लॅरिटी आणखीन मो त्या सिम वापरणाऱ्या ग्राहकामध्ये नाहीये. पण काही असलं तरी हे जे ऑनलाईन फ्रॉड्स आहेत, SpamCalls आहेत, भीतीदायक कॉल्स आहेत, तुम्हाला पोलिसांनी अरेस्ट केले, अशा अनेक प्रकारच्या घटना रोज होत आहेत. यासाठीचं हे केंद्र शासनाचं एक उपयुक्त पाऊल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण टोल टॅक्स जो की आपण पे करतो आपल्या फोर व्हीलरसाठी, त्या टॅक्स बद्दलचे सुधारित नियम आणि डोळ्याला त्रास देणारा तो गाडीचा प्रकाश आणि त्याच्याबद्दलचे आरटीओचे नियम याच्याबद्दल आपण बोलू. नमस्कार.